गेल्या 9 वर्षात साथीदारासह घातक शस्त्र जवळ बाळगून नागरिकांना मारहाण करून दुखापत करणे, महिलेस लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य यासारखे गुन्हे दाखल असलेल्या अजय महादेव मोटे, वय 30 वर्षे, राहणार श्रीराम बेकरीजवळ लष्कर, उत्तर सदर बाजार, solapur याला solapur व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांकरिता तडीपार करण्यात आलंय. अजय महादेव मोटे याच्या विरुद्ध सन 2015, 2020, 2023 व 2024 या कालावधीमध्ये गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध सदर बाजार police ठाण्याकडून maharashtra police अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव police उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगाने police उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कार्यवाही करून अजय मोटे यास solapur जिल्हा व धाराशिव जिल्ह्यातून तडीपार केलंय. त्यास तडीपारीनंतर पुणे येथे सोडण्यात आलं असल्याचं police आयुक्तालय माहिती कक्षातून सांगण्यात आलंय.